नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्यासाठी पुन्हा एकदा आंदोलन होऊ घातलेलं आहे आणि हे आंदोलन या वेळेला पोलीस परवानगीच्या शिवाय होऊ घातलेलं आहे. याआधी हे आंदोलन पोलीस परवानगीच्या सह झालं होतं आणि इतकंच नाही तर त्यावेळेला ते जिथं झालं होतं तिथल्या गावकऱ्यांचं सुद्धा त्याला समर्थन होतं. पण या वेळेला ना अंतरवली सराटीचे लोक हे आंदोलन त्यांच्या गावात करून घेऊ इच्छित आहेत, ना पोलिसांची या आंदोलनाला अद्याप तरी कुठली परवानगी आहे. पण असं असूनही सुद्धा आंदोलन करणारच असं म्हणत नेता पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत लागलेला दिसतोय. आंदोलन पोलीस परवानगीच्या शिवाय करायचं असेल तर स्वाभाविकरित्या पोलीस कारवाई होऊ शकते. पोलीस कारवाई झाली की लगेच पोलीस कशा पद्धतीनं वागतायत इथपासून पोलिसांचा प्रमुख हा कसा जातीयवादी आहे इथपर्यंत आणि त्याच्या जोडीला या सर्व स्थितीत पुन्हा एकदा जातीय विद्वेष पसरवण्याच्यासाठी आवश्यक त्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याच्यासाठी भूमिका घेणं हे सुरू होईल. हे सगळं का केलं जातंय, कोणासाठी केलं जातंय, कोणाच्या आदेशानं केलं जातंय ते लक्षात घ्यायचं आहे. आपण चर्चेत या निमित्तानं असलेल्या विविध मान्यवरांचा पटकन परिचय करून घेतोय. या चर्चेत माझ्यासोबत दिलीप पाटील आहेत. दिलीप पाटील मराठा समन्वयक या नात्यानं आपल्याला परिचित आहेत. आपल्याला या चर्चेमध्ये गंगाधर काळकुटे थोड्याच वेळात जोडले जात आहेत. गंगाधर काळकुटे हे या चर्चेमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या आंदोलनाच्या नेतृत्वाची पाठराखण करतील आणि प्राध्यापक श्रावण देवरे आपल्यासोबत आहेत, ओबीसी नेते या नात्यानं ते थोड्याच वेळात आपल्यासोबत दिसू लागतील. मला पटकन दिलीपराव एका गोष्टीचा खुलासा करा. पोलीस म्हणतायत आंदोलन करण्यास परवानगी देता येणार नाही. पोलीस जर सांगतायत की आंदोलन करायला परवानगी मिळणार नाही तरी पण आंदोलन करण्यावर ठाम असणं म्हणजे ही जाणीवपूर्वक खोड काढणं आहे का?
एक पहिलं लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या जर संविधानात बघायला गेलं आणि आपल्या जे काही ह्याच्यात बघायला गेलं तर प्रत्येकाला आपल्या मागणीसाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे. मग ते आंदोलन असू दे किंवा मोर्चा असू दे किंवा त्यानंतर उपोषण असू दे, करायचा अधिकार आहे. खरं त्याचबरोबर महत्वाचं एक लक्षात घ्यायला पाहिजे की त्या आंदोलनामुळं सामान्य जनतेला किंवा तिथल्या जनतेला त्रास होता कामा नये. हे एक बघणं हे सरकारचं कर्तव्य आहे. ज्यावेळी आपण परवानगी मागतो, उद्याच्याला जर का आपण म्हणलं की नाही आम्ही जर का आंदोलन करणार आणि जर का मुंबईमध्ये रस्त्यावर करणार तर सरकार परवानगी देणार नाही ना.
उपोषण करणार, रस्त्यावर देणार, सरकार परवानगी देणार नाही. कायद्याच्या चौकटीत बसून तुम्हाला आंदोलन करण्याचा हक्क आहे, तर तो कायद्याच्या चौकटीत बसून. हा, ज्यावेळी तुम्ही परवानगी देत नाही खरं त्यावेळी मात्र, ज्यावेळी त्याला म्हणतात त्यावेळी मात्र केसेस होणार आणि त्या केसेस ज्या होतात त्या केसेसच्या परिणामाला तुमची तयारी पाहिजे.
बिलकुल दिलीपराव, या मुद्द्यावर येतो आपल्यापर्यंत.
त्यावेळी तुम्ही असं म्हणू शकत नाही.
दिलीपराव, आपल्या याच चर्चेला पुढे नेत असताना आता आपल्यासोबत श्रावण देवरे फोनद्वारे जोडले गेलेले आहेत अशी सूचना मला आमच्या प्रोड्युसरनी दिली आहे. मला पटकन आता श्रावण देवरेंची भूमिका ऐकायची आहे. देवरे साहेब, गेल्या निवडणुकीच्या आधीच्या जवळपास 6 ते 8 महिन्यामध्ये आपण हा सगळा विषय अनेकदा विविध पातळ्यांवर विविध मुद्द्यांच्या आधारे चर्चेला आहे. आता पुन्हा एकदा तीच वेळ येते का आणि या वेळेला पोलीस परवानगी नसताना होणारं आंदोलन करण्याची गरज काय पडतीये, कोणाला पडतीये, कशासाठी पडतीये? देवरेजी बोला.
नाही, जरांगेचं एकूण सगळं काही बघता एक गोष्ट लक्षात येते की या माणसाला नेमकं काय पाहिजे आहे, म्हणजे आरक्षण पाहिजे आहे का महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवायची आहे. मागे 2-3 वेळा हा प्रकार झाला, हिंसाचार झाला, जाळपोळ झाली, घरं जाळली, हॉटेल जाळले, गुंडगिरी केली, अनेक गावांमध्ये मारहाण झाली. हे सगळं करून त्यांचा काही आत्मा शांत होत नाही. नंतर पुन्हा मुंबईमध्ये घुसण्याचा आग्रह धरला, पोलिसांनी परवानगी नाकारली तरी घुसायचं म्हणतोय आणि पुन्हा हायकोर्टाने परवानगी नाकारली आणि नंतर मग नामुष्कीने परत जावं लागलं. आता पुन्हा इलेक्शन सर्व शांततेत पार पडलं आहे, हे काही या माणसाला बघवत नाही आणि आता पुन्हा एकदा काहीतरी पेटवायचं, पुन्हा एकदा काहीतरी हिंसाचार जाळपोळ घडवून आणायचा हा एकंदरीत या माणसाच्या मनामध्ये उद्देश आहे. वास्तविक सगळं काही भेटून गेलंय, जवळजवळ 99% मराठा माणसांच्या घरात कुणबी प्रमाणपत्र पोहोचलेलं आहे आणि 10% आरक्षणही मिळालेलं आहे. सर्व काही मिळाल्यानंतरही जर हा आत्मा शांत होत नसेल तर या आत्म्याची शांती कशी करावी हा एक फार मोठा प्रश्न पडलेला आहे. तर त्यांनी आता दुराग्रह सोडावा. ज्या अर्थी शांततेत निवडणुका झाल्या त्या अर्थी महाराष्ट्राची जनता शांतताप्रिय आहे. तुझ्यासारख्या दंगलखोर माणसाच्या पाठीमागे महाराष्ट्राची जनता नाही आहे हे लक्षात घेऊन आता या माणसांनी शांत बसलं पाहिजे असं मला वाटतं.
चर्चेला आपण पुढे नेण्याच्यासाठी या चर्चेत आता आपल्यासोबत गंगाधरराव काळकुटे जोडले गेले आहेत. गंगाधरराव, आवाज येतोय? आधी याचा खुलासा करा पटकन, का तुम्हाला चर्चेत सहभागी होत असताना काही अडचणी आहेत? आवाज येतोय?
येतोय, आवाज येतोय. फक्त अर्धा मिनिटात मी थोडस कुठंतरी गाडी थांबवतो.
ठीक आहे, आपण थोड्या वेळात दिसायला लागाल अशी अपेक्षा आहे. आपण आपली भूमिका निश्चित मांडू शकता. या क्षणाला पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसण्याची गरज आहे का? जर समजा आरक्षण मिळालं असेल, तुमच्या मनाप्रमाणे झालं असेल आणि तर पोलीस परवानगीच्या शिवाय आंदोलन कशासाठी?
मला विचारताय का, मी बोलायचंय का?
बिलकुल गंगाधरराव, आपल्यालाच प्रश्न आहे.
परत सांगा जरा, थोडा आवाजाचा प्रॉब्लेम होता.
जी, आता आवाज येतोय?
हा, आता येतोय जरा. हा,
ठीक आहे. कशासाठी आंदोलन करताय आपण? परत एकदा का करताय? पोलिसांच्या परवानगीच्या शिवाय का करताय?
जे राज्य सरकारनं अधिसूचना काढलेली आहे, आपण पाहिलंय. प्रसादजी,
जी जी
आवाज येतोय?
बिलकुल, एकदम छान येतोय, आता न थांबता बोला.
येतोय ना आवाज? बोलूया ना. हा, तर जी अधिसूचना काढलेली आहे सगळे सोयऱ्यांची, ती आता आचारसंहिता संपली आहे, त्यामुळे ती आता लागू केली पाहिजे या मागणीसाठी मनोज दादा बसतायत. आणि मला माहित नाही चर्चेत कोण कोण आहे, परंतु आता कोण देवरे का कोण बोलत होते एकेरी शब्दात त्या जे बोलत होते त्यांचा मी निषेध करतो. आणि 10% आरक्षण दिले त्याबद्दल का ते आम्हाला मागितलेलं नव्हतं, ते आरक्षण आम्हाला दिलेलं आहे.
अहो, जरांगे जेव्हा एकेरी शब्दात बोलतो तेव्हा काय?
त्यामुळे आमची जी मुख्य मागणी
जरांगे जेव्हा एकेरी शब्दात बोलतो भुजबळ साहेबांना तेव्हा तुम्ही तुमची नैतिकता कुठे जाते?
सगळे सोयरेची अधिसूचना आणि मराठा आणि कुणबी एक आहेत हा कायदा करावा या मागणीसाठी आहे.
तुम्ही कुठे जाता तेव्हा?
हो देवरे, व्यवस्थित बोला जरा, और आरोतोर बोलू नका, मराठीत सांगतोय.
अहो, तो जरांगे
तुम्ही आम्ही यायच्या अगोदर आरोतोर बोलत होते, याद राखा. गाठ मराठ्याची आहे, याद राखा.
एकेरी शब्दात बोलतो, तो जरांगे एकेरी शब्दात बोलतो भुजबळ साहेबांच्या बाबतीत, तेव्हा तुम्ही कुठे जाता?
आरोतोर बोलाल तर जीभ हातडून काढली जाईल. देवरे, तू एकेरी शब्दात बोलायची लायकी नाही तुझी देवरे, तुझी लायकी नाही रे देवरे एकेरी
तेव्हा तुम्ही त्याला शहाणपण शिकवता का? तुम्ही काय शहाणपण शिकवत नाही त्याला जरांगेला? तो एकेरी शब्दात बोलतो, शिव्या देतो, खालच्या पातळीवरून बोलतो तो ओबीसींना, आणि तू काय आम्हाला शहाणपण शिकवतो?
बोलायची. म्हणून या मार्गाने, लोकशाही मार्गाने तुझे कपडे उतरवले जातील लोकशाही मार्गाने, याद राख.
एक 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 मिनिट, एक
मनोज दादा
आम्हाला शहाणपण शिकवण्याच्या आधी
मिनिट, एक
आमच्या बाबतीत
त्याला
मिनिट, एक मिनिट.
बोलताना
चर्चेचा स्तर राखणं गरजेचं आहे गंगाधर काळकुटे, चर्चेचा स्तर राखणं गरजेचं आहे. एकेरी म्हणावं, आहो करावं, जाहो करावं हा मुद्दा वेगळा आहे, पण कृपया शब्दांची मर्यादा पाळा. पण त्याही आधी मी आपल्याला गंगाधरराव एक कळकळीची विनंती करतो, 20 एक मिनिटं गाडी बाजूला थांबवा आणि चेहऱ्यावर नीट प्रकाश असू द्या. तुम्ही धड दिसत नाही आहात ना ऐकायला येत आहेत. तुमचे मुद्दे ऐकायला गेले नाहीत की तुमचे समर्थक आमच्या विरुद्ध तक्रार करतात. माझी विनंती आहे गंगाधरराव, 20 मिनिटं बाजूला थांबा. तत्पूर्वी एकदा पटकन दिलीपरावांपर्यंत जाऊन पोहोचतो. दिलीपराव, आचारसंहिता संपली असा शोध लागला गेलेला आहे. आचारसंहिता संपली असल्यानं आता आरक्षणाचं आंदोलन करता येऊ शकतं असं म्हटलं जात आहे. बोला पटकन यावर दिलीपराव, बरोबर आहे का हे?
महत्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे, गंगाधर काळकुटे आणि यांना सांगायचं आहे की जे काय सरकारनं आता जे म्हणजे जे कलेक्टरनं जे ऑर्डर काढलेलं आहे ते ऑर्डर जर बघितलं तर त्या आंतरवली सराटीमधले काही लोक आहेत, म्हणजे डॉक्टर तारक मी कधी त्यांना बघितलेलं पण नाही, माझी ओळख नाही, काय नाही काय नाही. त्या लोकांना एक वर्ष झालं बाबा आमच्या गावामध्ये हे आंदोलन चालू आहे, आम्हाला आता आमच्या गावापेक्षा दुसऱ्याकडे करा, पाठिंबा आमचा आहे.
खरं तुम्ही जरा आंदोलन दुसरीकडे करा, अशा पद्धतीचं एक त्यांनी एक निवेदन दिलं. कलेक्टरांना सांगितलं की वर्षभर आमचं गावामध्ये असे आंदोलन चालू आहेत. तो एक भाग आहे. आणि दुसरं एक लक्षात घेतलं पाहिजे की ह्या आंदोलनामुळं लक्षात घ्या, परवाची जी घटना घडली ते भारताच्या इतिहासात सगळ्यात मोठी घटना आहे की जे की ओबीसी समाजानं मराठा समाजावर सामाजिक बहिष्कार टाकला. त्याचबरोबर मराठा समाजातल्या काही लोकांनी कुणाला गावबंदी केली. एक लक्षात घ्या, घटनेमध्ये प्रत्येकाला या देशामध्ये कुठेही वावरायचा, कुठेही बोलायचा अधिकार आहे. त्यामुळे सामाजिक बहिष्कार हे जे दुसऱ्या बाजूने घातला त्याला विरोधच आहे.
जी
तर त्याचबरोबर जरांगे आणि जरांगे समर्थकांनी देखील हे बघितलं पाहिजे की इथपर्यंत तुम्ही ताणू नका की जेणेकरून समाजात दोन समाजात एक मोठी दुफळी तयार होईल.
बर, दिलीपरावांचा हा सल्ला घेऊन चर्चेला पुढे नेणं गरजेचं आहे.
हेच नाही,
मला पटकन आता श्रावण देवरे आपल्याला विचारायचं आहे की समाजातली दुफळी नक्की निर्माण का झाली? मध्यंतरीच्या काही घटना आपल्या लक्षात असतील. अ व्यक्तीच्या दुकानात जाऊ नका, ब व्यक्तीच्या दुकानामधून काही घेऊ नका, त्यांच्याबरोबर संबंध ठेवू नका, अशा प्रकारचे आदेश दिले गेले आणि तिथून मग वाद वाढत गेला, त्याच्यावर हस्तक्षेप करावा लागला. बीडमधली परिस्थिती आणि बीडमधली निवडणूक तर पूर्णपणे जातीच्या आधारावर लढली गेली आणि त्यात सुद्धा बिगर मराठा माणूस हरलाच पाहिजे याच्यासाठी काही शक्ती सतत कार्यरत असलेल्या आपल्याला दिसल्या. हा सगळा जातीयवाद नक्की सुरू कुठून होतोय आणि या नव्या आंदोलनाच्या किंवा आंदोलनाच्या नव्या तारखेमुळे तो पुन्हा एकदा महाराष्ट्रात कुणाला तरी रुजवायचा आहे का? श्रावण देवरे.
हे बघा, ओबीसींनी असा कधीच निर्णय घेतला नाही की मराठ्यांना पराभूत करायचा आहे.
जी
हा निर्णय मराठ्यांनी घेतला की एकही ओबीसी माणूस निवडून येता कामा नये. जरांगेची भाषा आहे, तो म्हणतो की या ओबीसींना असं पराभूत करा की 7 जन्मापर्यंत हे निवडणुकीला उभे राहिलेच नाही पाहिजेत. अशी भाषा वापरणारा जरांगे कुठे आणि ओबीसी कुठं? ओबीसींनी हे जे काही निवडून आलेले आहेत जवळजवळ 36 मराठा आमदार निवडून, मराठा खासदार निवडून आलेले आहेत 48 पैकी 36 पैकी 26. तर हे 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 ओबीसीच्या मतांवर नाही का निवडून आले? 52% ओबीसीच्या मतांवर. ओबीसीने असा कधी निर्णय घेतला नाही की
52%
देवरे
मराठ्यांवर बहिष्कार टाका किंवा मराठा आमदार, मराठा खासदारांना उमेदवारांना मतं देऊ नका, असा ओबीसीनी कधीच निर्णय घेतला नाही.
देवरे सर्वसामान्य ओबीसीच्या विरोधात मराठा कधीच नाही किंवा मनोज दादा बोललेले नाही.
आणि बहिष्काराची भाषा जर तुम्ही बोलत असाल तर बहिष्कार तोच समाज टाकू शकतो की ज्या समाजाजवळ पॉवर असते, सत्ता असते, संस्था असतात, हे सगळे जेव्हा त्या समाजाच्या हातात असतं.
नाही, पण याच्यात एक श्रावण देवरे, याच्यात एक मुद्दा असा आहे की बहिष्काराचं समर्थन तरी का व्हावं आणि बहिष्काराला कोणत्याही प्रकारे कुठेही मान्यता नसताना, सामाजिक बहिष्कार हा गुन्हा असताना अशा प्रकारच्या गोष्टी का व्हाव्यात, याला फूस कुठून आहे? आणि मुळात परत परत तोच मुद्दा येतो, परवानगी नसताना आंदोलन करून अशा गोष्टी वाढवायच्या आहेत का?
बहिष्काराला कुणीही समर्थन करू शकत नाही. संविधानाप्रमाणे बहिष्कार कोणीही कोणावर टाकू शकत नाही. पण ही जी काही मधल्या काळात काही ओबीसींनी बहिष्काराची भाषा जी वापरली ती जी मला पूर्ण बोलू द्या, मला बोलू द्या, माझं झाल्यावर तुम्ही बोला.
मग का विरोध का केला नाही? मग देवरे साहेब, मग विरोध का केला नाही तुम्ही? नाही नाही, विरोध का केला नाही? अहो, ज्यावेळी बहिष्कार आला त्यावेळी तुमचे सर्व नेते रस्त्यावर उतरून विरोध का केला नाही?
बहिष्काराची भाषा जी मधल्या काळात बहिष्काराची भाषा जी काही लोकांनी वापरली असेल तर ती त्यांच्यावर झालेल्या
मनोज दादांनी बहिष्काराची भाषा कधीच केली नाही. मी दिलीप भाऊच्या मताशी सहमत आहे. दिलीप भाऊ, मराठ्यांनी किंवा मनोज दादांनी कुठल्याही समाजावर बहिष्कार घाला असं देवरे कधीच म्हणाले नाही.
हिंसाचारामुळे उद्वेगापोटी ती वापरली असेल तर ती हिंसाचाराच्या क्रियेला ती प्रतिक्रिया आहे.
देवरे तू ध्यानात ठेव, देवरे तू लक्षात घे.
प्रत्यक्षात ओबीसी कुठेही बहिष्कार टाकू शकत नाही आणि मराठा समाजावर तर अजिबात बहिष्कार टाकू शकत नाही, कारण सत्ता मराठ्यांच्या ताब्यात आहे, संस्था मराठ्यांच्या ताब्यात आहेत, कारखाने, मोठमोठे शॉपिंग मॉल हे मराठ्यांच्या ताब्यात आहेत, तर त्यांच्यावर कोणी काय बहिष्कार टाकू शकताय?
दिलीप भाऊ म्हणतात तसं किंवा मराठा समाज किंवा मनोज दादांनी कधीच कुठल्या बहिष्काराची सहमती दर्शवली नाही. मराठ्यांनी कधीच कुणावर बहिष्कार घालण्याची भाषा केली नाही. मोठा भाऊ म्हणून सगळ्या भावांना सांभाळण्याचं काम आतापर्यंत मराठ्यांनी केले.
बहिष्कार तेच टाकू शकतात ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे.
देवरे ध्यानात ठेव, मनोज दादा किंवा मराठा समाजाने कधीच कुणावर बहिष्कार टाकायची भाषा केली नाही किंवा सर्वसामान्य ओबीसीला कधीच कुठला त्रास दिला नाही किंवा सर्वसामान्य ओबीसीच्या विरोधात कधीच देवरे कधीच पाटील बोलले नाहीत.
ओबीसींच्या हातात कुठलीही सत्ता नसल्यामुळे ते बहिष्कार टाकू शकत नाही. फक्त बहिष्काराची भाषा क्रियेला प्रतिक्रिया म्हणून केली जाऊ शकते, पण ओबीसी समाज हा मराठावर कधीही बहिष्कार टाकू शकत नाही.
पाटलांनी कोणत्याही ओबीसी समाजातल्या कुठल्याही जातीबद्दल कधी अपशब्द वापरले नाही.
ही प्रत्यक्ष परिस्थिती आहे, ही तुम्ही आधी जाणून घ्या. त्यामुळे बहिष्काराचं समर्थन कोणी करू शकत नाही आणि आतापर्यंत बहिष्कार टाकण्याचं काम मराठा समाजाने केलेलं आहे.
तुमच्या नेत्याने, तुझ्या नेत्याने मराठा समाज, तुझे जे जे सभा घेत होते नेते, त्यांनी मराठा समाजाचं नाव घेऊन बोललेले आहेत.
दलित समाजावर अनेक गावांमध्ये मराठ्यांकडनं बहिष्कार टाकला गेला आहे.
सांगलीचा नेता आहे तुझा, इकडचे नेते परळीचा एक ते टीपी मुंडे नावाचा नेता आहे, डायरेक्ट मराठा समाजाला बद्दल बोललेले देवरे तुझे लोक.
तर बहिष्कार टाकण्याची परंपरा ही मराठा समाजाची आहे, ओबीसींची नाही, ओबीसींची नाही, मराठ्यांची परंपरा आहे बहिष्कार टाकण्याची.
तसे आमच्या मनोज दादानी कुठल्याही ओबीसी बांधवाबद्दल सर्वसामान्य कुठल्याही ओबीसीला
आतापर्यंत अनेक दलितांवर, अनेक दलितांच्या गावांवर,
अहो एक मिनिट,
टार्गेट केलेलं नाही,
आदिवासींच्या
एक मिनिट,
कुठल्याही ओबीसी
वस्तींवर
एक मिनिट.
जातीबद्दल वाईट बोललेलं नाही.
बहिष्कार टाकण्याचं काम या मराठा समाजाने केलेलं आहे.
देवरे, मराठा समाजाने किंवा मनोज दादाने कुणावरही आजपर्यंत बहिष्कार
नामांतराचा इतिहास आपला ताजा आहे. नामांतराचा इतिहास जरा बघा,
बहिष्कार मराठा
टाकलेला नाही.
अनेक गावांवर
समाजानं टाकला नाही,
देवरे लक्षात ठेव,
बहिष्कार टाकले गेलेत.
मराठा समाजानं
तुझ्या नेत्याने,
लक्षात घ्या,
गावबंदी केली.
तुझा तो कुठला
हे लक्षात घ्या.
एक लक्षात घ्या, मराठा
आणि
नाशिकचा नेता असेल, तुझा तो तिकडला
समाजानं गावबंदी केली.
विनाकारण मध्ये बडबड करू नका.
बहिष्कार हा ओबीसी
माझं
सांगलीचा नेता असेल,
समाजानं टाकला.
पूर्ण झाल्यावर मग तुम्ही बोला, मध्ये बोलू नका, मध्ये बोलू नका,
परळीचा टीपी मुंडे असेल, त्यांनी डायरेक्ट मराठ्यांना कोयत्याने मारण्याची भाषा केली. हिंसेचं
मला
मध्ये बोलू नका,
समर्थन करतो का तू?
मला मला थांबा जरा, एक मिनिट, एक मिनिट.
मध्ये बोलू नका.
सगळ्यांमध्येच हस्तक्षेप करण्याची गरज आहे, कारण दोन आहेत. एक, चर्चेला वेळेची मर्यादा आहे, चर्चा दोन क्रमांक महत्वाचा आहे, भरकटू द्यायची नाही. मला एका गोष्टीचा खुलासा आता गंगाधरराव आपण करा, इतर सगळ्यांनी कृपया थोडंसं शांत बसा. आपण पूर्णपणे गंगाधररावांना संधी दिलेली आहे. गंगाधरराव, आवाज येतोय माझा सुस्पष्टपणे? आता उद्याच्या आंदोलनात आपण काय करणार आहात आणि हे किती दिवस करणार आहात आंदोलन?
येतोय येतोय येतोय, बोला. मला सांगायचंय, उद्याचं आंदोलन हे लोकशाही मार्गाने आमरण उपोषणामुळे कुठल्याही जाती जातीत तेढ निर्माण होत नसते. असं असतं तर महात्मा गांधींनी कधीच आंदोलन केलं नसतं. असं एका गावात बसून, ते पण अन्न पाणी न घेता बसून, त्याचा इतर जातीला किंवा ज्याच्या पोटात मळमळ होते, ज्याला मराठ्याबद्दल दुःख वाटतं, ज्याला मराठ्यांच्या बाबत अलर्जी आहे, ज्याला मराठा आरक्षणाच्या बाबतीत कुणबीचं आरक्षण, ओबीसीतलं आरक्षण, मराठा आणि कुणबी एक आहे याच्याबद्दलची मळमळ ज्याच्या पोटात आहे ना, त्याला या उद्याच्या आंदोलनाचा त्रास होतोय.
ठीक आहे गंगाधरराव, माझा पुढचा प्रश्न आहे.
देवरे सारख्या
गंगाधरराव, माझा आता आपल्याला पुढचा प्रश्न आहे, पटकन त्यावर बोला.
लोकाला त्रास.
तुम्ही उद्याच्या आंदोलनातल्या कोणत्या प्रमुख मागण्या ठेवणार आहात? त्यात 1, 2, 3 करून 3 प्रमुख मागण्या सांगा.
मनोज दादांनी त्या सगळ्या मागण्या आपल्याला सांगितलेल्या आहेत की सगळे सोयरेची अधिसूचना सरकारने काढली. सरकारने सांगितलं होतं की आता आम्ही आधी आचारसंहितेनंतर लोकसभा झाल्यानंतर आम्ही ते करू. 4 तारखेला इलेक्शन झालेत, आता निकाल लागलेत 4 तारखेला, आता आचारसंहिता शिथिल झाली, आता काल कॅबिनेट पण घेतले, तर ती जी अधिसूचना आहे ती कायम करावी आणि मराठा कुणबी एकच आहे हा कायदा करावा, एवढीच मागणी आहे. आणि यासाठी दादा लोकशाही मार्गाने आंदोलन करतायत, कुठलाही हिंसक मार्ग नाहीये किंवा कुठल्याही जातीच्या बद्दल दादाने ओबीसी बद्दलही कुठल्या शब्द काढलेला नाही किंवा कुठल्याही बहिष्काराचं समर्थन केलेलं नाही किंवा कुठल्याही समाजावरती बहिष्कार टाका असं मनोज दादा किंवा मराठा समाजाने कधीच बोललेलं नाही. दिलीप भाऊ सुद्धा इथं आहेत, ते सुद्धा सांगतील की मराठा समाजाने.
ठीक आहे, आता पटकन आपण पटकन वेळ मर्यादेकडे सरकतो आहोत. मला आपल्याला ती वेळ मर्यादा ओलांडायची नाहीये याची आठवण द्यायची आहे. मला तुम्ही एका गोष्टीचा पटकन खुलासा करा, तो असा, दिलीपराव, ज्या मागण्यांच्या साठीचाच वाद आहे त्या मागण्या परत केल्या जात आहेत, नक्की आरक्षणाचं आंदोलन कोणत्या दिशेला जाणार आहे?
महत्वाचं असं आहे की ह्याच्यात 2-3 बाजू आहेत की आता जे म्हणायला लागलेत की सगळे सोयरे, सगळे सोयरे जो आहे तो कुठल्या कायद्यात बसणार हो? आता 10% जर का आरक्षण आहे ते 10% आरक्षण टिकल का न टिकल असं यांना डाऊट आहे, मान्य आहे. खरं जर का सगळे सोयरे यांनी भारतातले 100 वकील आणून दिले, त्यातले एका जरी वकिलाने सांगितलं की सगळे सोयरे हे टिकणार तर आम्ही सामाजिक हे काम सोडायला तयार आहे, नंबर 1. दुसरा एक लक्षात घेतलं पाहिजे सगळे सोयरेमध्ये,
दिलीप भाऊ,
ठीक आहे,
जर एखादी मुलगी जर पाटलांची मुलगी असेल आणि जाधवांचा मुलगा असेल तर तुम्ही कुणाचं जात पडताळणी करणार हो?
ठीक आहे
काही याला कायदाच नाही आहे. म्हणजे सगळे सोयरे एक गोष्टीसाठी लक्षात घ्या, आपण मी सांगायला लागलो प्रॅक्टिकली. तिसरी गोष्ट लक्षात घ्या की जे काय मराठा आणि कुणबी एक आहे असं म्हणलं जातंय, तर कायद्याच्या दृष्टीनं ऑलरेडी कुणबीना आरक्षण आहे, कायद्यानं अगदी स्वातंत्र्यापासून आहे. आता मग आरक्षण मराठ्यांना आरक्षण जे 10% जे दिलं गेलंय, दोन प्रकार आहेत यात. एक छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यांनी मांडलेलं आणि दुसरी बाजू जी मांडणारे लोक आहेत ते निजामाची बाजू मांडणार आहेत, निजामाचा GR मानणार आहेत.
जी,
आम्ही निजामाचा GR मानत नाही, आम्ही
दिलीप भाऊ असा
ठीक आहे.
छत्रपती शिवाजी
गैरसमज करू नका.
मला मला
महाराजांचं.
मराठवाड्यात निजामाचं राज्य होतं म्हणून निजाम.
मला एक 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 मिनिट, चर्चा आत्ता ती शिवाजी महाराज आणि निजाम यांच्यापर्यंत नाही न्यायची, जरा थांबा, थोडं दम खा. मला पटकन देवरेजींच्याकडून या चर्चेच्या समारोपाच्यासाठीची भूमिका घ्यायची ऐकून. देवरेजी, आपल्याला माझा प्रश्न नीट ऐकायला येत असेल तर आपण कृपया पटकन याचा खुलासा करावा की प्राप्त स्थितीमध्ये उद्याच्या आंदोलनातल्या मागण्या या कायदेशीर दृष्ट्या तर्कसंगत आहेत का?
अजिबात तर्कसंगत नाही. सगळे सोयरे हा शब्द जर जात वैधता प्रमाणपत्राच्या कसोटीमध्ये जर आला तर उद्या जर जरांगेच्या पोराने जर अमेरिकेत जाऊन जर एखाद्या गोऱ्या पोरीशी जर लग्न केलं तर हा जरांगे म्हणेल की माझी सून अमेरिकेतली आहे, तर अमेरिकेतल्या जो बायडनने तिथं माझ्या गोऱ्या सुनेच्या आईवडिलांसाठी, गोऱ्या सुनेच्या भाऊबंधांसाठी तिथं आरक्षण द्यावं, नाहीतर मी अमेरिकेत येऊन उपोषण करेल, असं जरांगे म्हणायला कमी करणार नाही.
अरे देवरे, अगोदर तू ती सरकारने काढलेली अधिसूचना वाच, त्याच्यात काय लिहिलंय ते वाच.
आणि इकडे महाराष्ट्रामध्ये जरांगे सांगेल, महाराष्ट्रामध्ये येऊन जरांगे सांगेल की आमच्या सगळ्या
ती अधिसूचना ऑलरेडी तसा कायदा आहे पहिला, त्याच्यात फक्त दुरुस्ती करायची.
माझ्या गोऱ्या सुनेच्या सगळ्या नातेवाईकांना ओबीसी मध्ये टाका, अशा प्रकारे जरांगे मागणी करू शकतो.
देवरे, तुझ्या पोटात मळमळ कशावर होते हे कळतंय. तुझे बोल होते धान्याने तुला कशासाठी बोलायला पाठवले ते कळतंय.
तर हे सगळे सोयरे हे हा जो शब्द आहे याच्यामुळे केवळ ओबीसी आरक्षण नाही तर दलित आदिवासींचं आरक्षण सुद्धा नष्ट होणार आहे सगळे
हो, तुझ्या पूर्वग्रह दूषित बोलतो तू.
ठीक आहे, चर्चेला वेळेची मर्यादा आहे.
सोयरे शब्दामुळे. केवळ.
सगळ्याच मान्यवरांना मला त्याची आठवण करून द्यायची आहे. आता या चर्चेच्या निमित्तानं आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे उपोषणाच्या निमित्तानं आपण परत भेटत राहू. तुर्तास आपण सर्व मान्यवर या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. Lakshvedhi च्या या चर्चेत तुर्तास इतकंच. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.